मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, जागतिक मलेरिया दिन केव्हा साजरा केला जातो? पर्याय पाहूयात. ए चोवीस एप्रिल, बी पंचवीस एप्रिल, सी सव्वीस एप्रिल, डी अठ्ठावीस एप्रिल. उत्तर आहे बी पंचवीस एप्रिल. पुढचा प्रश्न, आधुनिक मराठी कवितेचे जनक कोण आहेत? आणि पर्याय पाहूयात. A Pralhad Keshav Atre, B Ram Ganesh Gadkari, C Keshav Sut, D Keshav Kumar. उत्तर आहे सी केशव सुत. पुढचा प्रश्न, खालीलपैकी दर्शक सर्वनाम ओळखा. पर्याय पाहूयात. ए मी, बी कोण, सी हा, डी आपण. उत्तर आहे सी हा. पुढचा प्रश्न, निश्चित आत्मवाचक सर्वनाम कोणते? पर्याय पाहूयात. ए निज, बी आम्ही, सी ते, डी आपण. उत्तर आहे ए निज. पुढचा प्रश्न, थंड या शब्दाची जात ओळखा. पर्याय पाहूयात. ए नाम, बी सर्वनाम, सी विशेषण, डी क्रियापद. उत्तर आहे सी विशेषण आहे थंड. सांगा पाहू, अशी कोणती गोष्ट आहे जी नेहमीच वाढत जाते परंतु कधीही कमी होत नाही? विचार करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या विद्यार्थ्यांना, मित्रांना पोलीस भरती, तलाठी भरती अशा स्पर्धा परीक्षेसाठी हे व्हिडिओ नक्कीच उपयुक्त ठरतील. यापूर्वीची सुद्धा प्लेलिस्ट पाहून घ्या. धन्यवाद.